नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समीकरणे या प्रकरणातील सराव संच 26 अभ्यासणार आहोत. तर समीकरण म्हणजे काय, तर कुठल्याही गणितामध्ये जे आहे आपण उत्तर काढायचं असल्यास बरोबर हे चिन्ह वापरतो आणि समीकरणामध्ये जे आहे डावी बाजू आणि उजवी बाजू समान असणे, समान करणे म्हणजे समीकरण सोडवणे होय. एवढं सोपं जे आहे समीकरणाची व्याख्या आहे. तर आपल्याला इथे समीकरण सराव संच 26मध्ये जे आहे पहिला प्रश्न दिलेला आहे की खालील दोन ओळीत वेगवेगळ्या गणिती क्रिया दिलेल्या आहेत, त्यांच्यापासून मिळणाऱ्या संख्या शोधून समीकरणे तयार करा. आता गणिती क्रिया म्हणजे काय, तर आपल्याला जे आहे अगदी दुसरी तिसरीपासून गणिती क्रिया, मूलभूत गणिती क्रिया कोणकोणत्या आहेत ते माहिती आहे. तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या मूलभूत ज्या आहे गणिती क्रिया आहेत. तर या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये जे आहे 16 भागीला 2 दिलेलं आहे. आता मग याचं उत्तर काय आहे, 16ला जर आपण दोन्ही भागलं तर याचं उत्तर येणार आहे 8. आणि या ओळींमध्ये अशी कोणती संख्या, असं कोणतं पद आहे की ज्याचं उत्तर 8 येईल, तर 10 वजा 8, 10 वजा 8, 10 वजा 2 बरोबर 8 हे उत्तर आलेलं आहे. मग हे पद जे आहे ते समान झालेलं आहे, म्हणून आपण लिहूया पहिलं पद 16 भागीला 2 बरोबर 10 वजा 2. आता दुसरं सोडवूया त्याचप्रमाणे 5 गुणिला 2, 5 गुणिला 2 किती होते, तर 5 दोन्ही 10. आता याच्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे की ज्याचं उत्तर आपल्याला 10 मिळते, तर 37 वजा 27 जर आपण केलं आहे तर त्याचं उत्तर येणार आहे 10. म्हणून आपण उत्तर लिहून घेणार आहोत की 5 गुणिला 2 बरोबर 37 वजा 27. तिसरं करणार आहोत आपण 9 अधिक 4, 9 अधिक 4 किती होतात, तर 13. आणि या ठिकाणी जे आहे आपल्याला बघायचं आहे की कोणत्या गणिती क्रियामुळे जे आहे तर 9 अधिक 4 आपलं उत्तर जे आहे 13 येतं आहे. तर 6 अधिक 7 जे आहे ते 13 उत्तर येणार आहे, म्हणून 6 अधिक 7 बरोबर 13 हे उत्तर येणार आहे. म्हणून आपलं उत्तर असणार आहे 9 अधिक 4 बरोबर 6 अधिक 7 हे आपलं समीकरण तयार झालेलं आहे. आता चौथं 72 भागीला 3, 72ला जर आपण भागलं तर उत्तर काय येणार आहे आपलं, आपण बघूया. 3नी 72ला जर भागितलं तर 3 1 3 आणि 3 2 6 आणि खाली उरला 1, 3 चौक 12. आपलं उत्तर जे आहे 24 आलेलं आहे. मग या ठिकाणी असं कोणतं पद दिसतं का आपल्याला ज्याचं उत्तर 24 असेल? तर 8 त्रिक 24 याचंसुद्धा उत्तर काय आहे तर 24 आहे. 8 गुणिला 3 बरोबर 24, म्हणून आपलं उत्तर असणार आहे 72 भागेला 3 बरोबर 8 गुणिला 3. हे आपलं समीकरण तयार झालेलं आहे. आता पाचवं समीकरण तयार करून घेऊया. तर आपल्याकडे 4 अधिक 5 उरलेले आहेत. 4 अधिक 5 बरोबर सगळ्यांना माहिती आहे की 9 होते. मग आता जे आहे 19 वजा 10 या ठिकाणी आपण वजाबाकी करणार आहोत. 19मधून 10 जर वजा केले आपण तर उत्तर येणार आहे 9. म्हणून आपण समीकरण लिहिणार आहोत 4 अधिक 5 बरोबर 19 वजा 10. Thank you.